HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महापालिका आयुक्तांचा संपूर्णच महापालिकेत फेरफटका. कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांची प्रथम मौखिक तंबी व तदनंतर लेखी कारवाईचे आदेश. मालेगाव महापालिकेत लोकप्रतिनिधींच्या रडारवर असलेले आयुक्त गोसावी यांची तडकाफडकी बदलीनंतर त्यांच्या जागी रवींद्र जाधव यांची नवीन आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. गुरुवारच्या उपस्थितीनंतर प्रथम दिवशी मनपा अधिकारी तसेच माजी लोकप्रतिनिधी व शहरवासियांची भेट घेतली. आज शुक्रवार रोजी अचानक सकाळी उपायुक्त सुहास जगताप, सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांच्यासह संपूर्ण महापालिकेचा फेरफटका मारत प्रत्येक विभागाची पाहणी केली. यावेळी सचिन महाले यांनी आयुक्त जाधव यांना प्रत्येक विभाग दाखवत त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय केल्या.
काल सकाळी अकरा वाजता मी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर लगेचच लगेचच सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी यांची आढावा बैठक घेतली आणि मालेगाव महानगरपालिकेच्या विविध विभागातील कामांचा थोडक्यात आढावा घेतला आणि डिटेल आढावा प्रत्येक विभागाने घेण्याबाबत त्यांना टिप्पणी सादर करण्याबाबत सुचवलेला आहे. त्याचप्रमाणे आज प्रत्येक विभागाला मी भेट दिली, तर त्या विभागामध्ये काही अडचणी आहेत का किंवा त्या विभागातील जी कर्मचारी अधिकारी आहेत ते आपल्या जागेवर आहेत का, उपस्थित आहेत का, याचा एक आढावा त्या अनुषंगानं मी घेतला. किंवा त्या विभागामध्ये काही समस्या आहेत का, त्यामध्ये काही सुधारणा करता येईल का, त्यांना काही जागेची अडचण आहे का, त्यांनी काही फर्निचर किंवा संगणक ज्या काही काम करण्यासाठी आवश्यक गोष्टी असतात त्यांची पूर्तता झालेली आहे का, याची एक पाहणी या माध्यमातून करण्यात आली. तसेच महिलांच्या बाबतीमध्ये त्यांना शौचालयाची व्यवस्था स्वतंत्ररित्या आहे का किंवा महिला अत्याचार समिती स्थापन करून त्यांच्यासाठी एक वेगळा कक्ष, तसेच महिलांसाठी एक हिरकणी कक्ष निर्माण करण्यासाठी जागा कुठं उपलब्ध आहे सोयीची, त्या दृष्टीने पाहणी करण्यात आलेली आहे. जशी आज कार्यालयाची पाहणी केली त्याचप्रमाणे शहरातील विविध विकास कामांची पाणीपुरवठा योजना असेल किंवा कचरा डेपो असेल किंवा काही गार्डन्स असतील, रस्त्याची कामं चालू असतील, याची पाहणी मी पुढील दोन तीन दिवसामध्ये जागेवर जाऊन करणार आहे, जेणेकरून मालेगाव शहरातील विविध विकास कामांचा किंवा ज्या नागरी सुविधा आपण नागरिकांना पुरवतो त्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करता येईल त्या अनुषंगानं हे कामकाज करण्यात येत आहे.
महापालिकेचा फेरफटका मारत असताना काही अधिकारी कर्मचारी आपापल्या जागेवर कार्यरत दिसून आले नाही. यावेळी संतप्त आयुक्त यांनी सहाय्यक आयुक्त सचिन महाले यास अनुपस्थित अधिकारी कर्मचारी संबंधी प्रथम मौखिक व तदनंतर पुन्हा अनुपस्थित राहिल्यास लेखी कारवाई करण्याचे आदेश दिले.
विविध विभागामध्ये पाहणी करताना काही ठिकाणी रेकॉर्ड हे अस्तव्यस्त पडलेलं दिसून आलं. त्यांची फर्निचरची व्यवस्था व्यवस्थित नव्हती किंवा काही कर्मचारी विनापरवाना आपली खुर्ची सोडून बाहेर गेलेले दिसून आले किंवा एक दोन जण जे अनुपस्थित होते त्यांनी व्यवस्थित रजा वगैरे मंजूर करून गेलेले नसल्याबाबतही आढळून आलं. तर असे जे काही कर्मचारी आहेत त्यांना प्रथमतः तोंडी तंबी देऊन सुधारण्याची संधी देण्यात येईल आणि असंच जर वारंवार घडत आले तर मग लेखी नोटीस देऊन पुढील प्रशासकीय कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.
तर आता आयुक्त जाधव हे आठवडा किंवा पंधरवाड्यातून अशा प्रकारे अचानक महापालिकेत प्रत्येक विभागात फेरफटका मारल्यास कामचुकार अधिकारी कर्मचारी यांना शिस्त लागून महापालिकेच्या रखडलेल्या अनेक कामांना गती मिळेल हे मात्र नक्की.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.